नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत आपल्या चॅनलवरती बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो आहोत, तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. आज आपल्याकडे बीट एल टीमध्ये गाडी दोन हजार अकराचं मॉडेल आहे, ऑगस्ट महिन्यातील फोर्थ ओनरमध्ये कार आहे, गुड कंडिशनमध्ये कार आहे. गाडी टॉप एंड मॉडेलमध्ये गाडी आहे, रिव्हर्स वायफर गाडीला आहे, ॲटो ए सी क्लायमॅक आहे, प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत. गाडीचं पासिंग एम एच त्रेचाळीस आहे, नंबर दो वीस झिरो एक नंबर आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पाच हजार रुपये. याची फायनल प्राईस प्राईस राहणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी एक्केचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला दोन हजार अकरा मॉडेलची रिट्झ गाडी आहे, व्ही डी आयमध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एकोणऐंशी हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, J V C music player गाडीला आहे, लेदर सीट कुशन आहे, ऐंशी टक्क्यामध्ये टायर गाडीचे आहेत. सायलेंटली निगोशिएबल गाडीमध्ये केले जाईल. गाडीची सिंगल कीज अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीच्या गाडींचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आपण पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. अशाच पद्धतीचे बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. रोज डेली सकाळी एक वाजता एक आपला व्हिडिओ अपलोड होत असतोच. Innova Crysta two point four V eight सीटमध्ये गाडी आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये, डिझेल वेरियंटवरती, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे दोन लाख सातशे किलोमीटर झालेलं आहे. गाडीचं पासिंग एम एच बारा आहे, व्ही आय पी नंबर गाडीचा आहे. नॉन ॲक्सिडेंटली गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला गाडीचं पेमेंट आर सी असणार आहे. गाडीचं प्राईस कोट केलेलं आहे चोवीस लाख रुपये. लोकेशन याचं पुण्यात आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे इचलकरंजी कार झोन यांच्याकडूनच आपल्याला गाडी आली आहे. चेवरलेवाल्यांची तवेरा गाडी आहे. दोन हजार मॉडेल याचं सात चार दोन हजार पाचचं मॉडेल आहे. रिपासिंग दोन तेवीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत क्लिअर केलेलं आहे. टेन सीटरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे दोन लाख तीस हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर दोन गाडीला नवीन आहेत, दोन टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. गाडीला कुल एसी आहे, साऊंड सिस्टम आहे, ओपन पीस कुशन गाडीला आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली एक लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला त्या गाडीचा सर्व डिटेल्स भेटून जातील. व्हिडिओच्या एंडला जे आपण आपली जाहिरात लागलेली आहे आपल्या चॅनलची, त्याच्यावरती बरेच कस्टमर कॉल करतात. त्याच्यावरती न करता जो व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला खाली कोपऱ्यामध्ये नंबर दिसत असतो, त्याच्यावरती संपर्क करा किंवा व्हॉइसवर त्या नंबरचा आपण केलेला असतो, त्याच नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. महिंद्रावाल्यांची बलेरो गाडी आहे. बलेरो झेड एल एक्स अठ्ठावीस बारा दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. डिझेल व्हेरियंटवरती मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पी you सीसुद्धा गाडीची व्हॅलिड आहे. सेकंड की अवेलेबल आहे. पंच्याऐंशी टक्केमध्ये गाडीचे टायर्स आहेत. गाडीचं रजिस्ट्रेशन आहे एम एच अकरा बी व्ही झिरो नऊ एकोणीस नंबर आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. नेक्स्ट आपल्याला गाडी वॅगनॉर एल एक्स आयमध्ये आहे. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे, ऑक्टोबर महिन्यातील फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चौऱ्याहत्तर हजार नऊशे किलोमीटर झालेलं आहे. न्यू ब्रँड टायर गाडीला बसवलेलं आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. तीन लाख तीस हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, फ्रंट दोनचे पॉवर विंडो आहेत. जे व्ही सीचे म्युझिक प्लेअर गाडीला अवेलेबल आहे. रिमोट कंट्रोल लॉक गाडीला आहेत. मित्रांनो, गाडी आवडली असेल तर नंबर डिस्प्लेवरती दिलेला इचलकरंजी कार झोन यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबरवरती कॉल करू शकताय तुम्ही आणि गाडी बुक करू शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायचं असेल त्यांना भेटून जाईल. रोज डेली सकाळी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होत असतो, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाड्यांचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याच्यामध्ये काही तुम्हाला करेक्शन हवे असेल तर तरीसुद्धा आपल्याला कळवू शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद.